नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून चालू होत आहेत, यावर्षी किती गुरुवार आलेले आहेत, मार्गशीर्ष महिना कधीपासून चालू होत आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आपल्या मराठी महिन्यात प्रत्येक महिन्याचे वेगळे असे महत्त्व आहे आणि त्या महिन्यात विविध व्रत, वैकल्ये, उपवास साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. आपल्या मराठी संस्कृतीत वर्षातील सर्व 12 महिनेही विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबर 2024 वार सोमवार यापासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्या कुटुंबाला धन, धान्य, समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी त्याचबरोबर कुमारिका महिला हे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं. या व्रताच्या दिवशी घट म्हणजेच कलश स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केलं जातं. यंदा 2024 मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला आहे. 5 डिसेंबरपासून हा व्रत सुरू करावे. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आलेले आहेत. त्यातला पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे 5 डिसेंबर 2024, दुसरा गुरुवार असणार आहे 12 डिसेंबर 2024 आणि तिसरा गुरुवार असणार आहे 19 डिसेंबर 2024, तर चौथा आणि शेवटचा गुरुवार असणार आहे 26 डिसेंबर 2024. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करताना सर्वप्रथम एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा. चौरंगासमोर रांगोळी काढून घ्यावे. त्या कलशात पाणी भरून त्यात हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, सुपारी, रुपयाचं नाणं, त्याचबरोबर आंब्याची किंवा विड्याची पाने लावून त्यावर नारळ ठेवावा. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे. दागिने, गजरा घालावा. देवीची पूजा करावी. त्याचबरोबर देवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ते देखील ठेवून त्याची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा यांचे वाचन करावे. देवीची आरती करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू करावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे विशेष महत्त्व आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने हे गुरुवारचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावून मनोभावे नमस्कार करून नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीचे एक प्रत प्रत्येकाला द्यावी. शक्य झाल्यास या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद देखील घ्यावा. अशाच प्रकारे मराठी महिन्यातील सर्व सणांच्या माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी My Marathi Asmita चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.